तर आपल्या मुलाखतीच्या शेवटी येत असताना तुम्ही या संपूर्ण जे चिंतन तुम्ही जे केलं आहे, तुमचं सगळं जे लिखाण आहे ते तुम्ही आता आपल्या काळाच्या बरोबर बदलत जात आता काळाची जी सगळी नवीन आयुधं आहेत त्यांचाही वापर केलेला आहे. तुम्ही ब्लॉग्स लिहिले आहे, तुम्ही युट्यूब चॅनल सुरू केलेला आहे, तुम्ही त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भाषामध्ये फक्त मराठीच नाही तर हिंदी, इंग्रजीचा पण समावेश केला आहे. तर ह्याच्या मागची प्रेरणा काय आणि कशा पद्धतीने तुम्ही लोकांपर्यंत हे सगळं पोहोचवत आहात?
हे मुख्य म्हणजे मी आधीच सांगितलं, मी काय लेखक नाही, त्यामुळे हे जे पुस्तक प्रकाशित होते त्याचे काही कॉपीराईट्स मी घेतले नाही. कोणीही कॉपी करावं आणि आपल्या नावाने जरी लेख लिहिले तरी माझं काही हरकत नाही. मुख्य उद्देश आहे विचार सगळीकडे जाणं.
पसरवणं.
ते कोणाच्या तर्फे जातात ह्याला काहीही महत्व नाहीये. मी एक इदम न मम ही माझी भूमिका आहे, माझं काहीच नाही, सगळं जे आहे श्री कृष्णार्पणमस्तू. त्यामुळे जे काही आहे ते लोकांसाठी आहे. आता हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जी काही आज माझ्याकडे जे फेसबुक आहे, ट्विटर आहे, ब्लॉग्स आहेत, इंस्टाग्राम आहे, त्यातनं हे सगळे लेख प्रकाशित मी करतो, ब्लॉग्समधनं करतो. आणि आज तुम्हाला गमतीचा भाग म्हणजे त्या ब्लॉगमध्येच गुगलचं ट्रान्सलेशन असतं, त्यामुळे त्या ब्लॉगमध्ये जर तुम्ही गेलात आणि गुजराती घातलं तर संपूर्ण लेख गुजरातीमध्ये पण तुम्हाला मिळतो.
बरोबर.
तर त्याच्यामुळे जवळजवळ तुम्ही हिब्रू म्हणा किंवा अरबी म्हणा, सर्व भाषांमध्ये हे लेख अवेलेबल आहेत. Thanks आज का इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीला.
बरोबर.
पण त्याचबरोबर माझ्या असं लक्षात आलं की कित्येक जणांना एवढा वेळ नसतो वाचायला, तर त्यांच्यासाठी ऑडिओ व्हिज्युअल स्वरूपामध्ये सुद्धा AvdhutChintan नावाचा चॅनेल आहे. त्यामध्ये माझे सगळे मराठीतले लेख प्रसिद्ध जवळजवळ झालेले आहेत. 20-25 लेख झाले. आठवड्यातनं 2 आणि 3 या प्रकारे ते येतात. ते सर्व हिंदीमध्ये, ते सर्व इंग्रजीमध्ये सुद्धा ऑडिओ व्हिज्युअल स्वरूपात आहे. त्यामुळे हे सर्व लेख तुम्हाला ऑडिओ व्हिज्युअल स्वरूपामध्ये सुद्धा Marathi, हिंदी, इंग्रजी यामध्ये तुम्हाला ऐकता येतील, पाहता येतील. पुस्तक तर आहेच, त्याचबरोबर हे सर्व लेख जवळ त्यातले 26 लेख आता हिंदीमध्ये एका वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध होतात आहेत क्रमशः. अजून 3-4 महिन्यामध्ये ते संपतील. या सर्व माध्यमातून जेवढं होता येईल तेवढं करतोय. या आधीच या सर्व लेखांना मुंबई चौफेरमध्ये प्रफुल्ल फडके जे संपादक आहेत त्यांच्या सहकार्याने पूर्वप्रसिद्धी मिळालेली आहे. आणि हिंदीमध्ये 2 बजे दोपहर या वर्तमानपत्रामध्ये सातत्याने ही मालिका Jayostute या नावानेच येते आहे. Jayostute म्हणजेच तात्यारावांचे शब्द आणि त्यांचे शब्द म्हणजे आमच्यासाठी अंतिम शब्द.
तुम्ही हे जे वाक्य शेवटचं म्हटलात की जे Jayostute हे जे सगळं आहे आणि त्याच्यातनं इतक्या त्या राष्ट्रासाठी सगळं सर्वस्व अर्पण करणं, समर्पणाचीच भावना, बरोबर.
समर्पणाची भावना
आणि त्या शब्दातनच ती भावना व्यक्ती होते आणि ती सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचं, बरोबर.
नाही, तात्याराव म्हणाले ना की देवाकडे पोहोचायच्या आधी देह आणि देवाच्या मध्ये देश लागतो, तर ह्या देशासाठीच आपण आहोत.
देश, बरोबर. तर ह्याच सगळ्या देशासाठी काम करणाऱ्या संघटनेचं मर्म तुम्ही तुमच्या पुस्तकातनं उलगडून दाखवलेलं आहे. तर हे पुस्तक काय असेल आणि पुस्तक खरंच कशा पद्धतीने लोकांसमोर आलं तर नक्कीच लोक ते वाचतील आणि या मुलाखतीच्या माध्यमातून पुस्तकाची तोंड ओळख झाली तर नक्कीच लोक ते पुस्तक वाचणार आहेत.